सध्या राज्यामध्ये लाडकी बहीण योजना ही लवकरच बंद पडेल अशी जोरदार चर्चा सुरू आहे. विरोधक या मुद्द्याला धरूनच सरकारवर जोरदार टीका करत असताना अजित पवार यांनी जालन्यातील एका सभेत सांगितले आहे की लवकरच लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्यातील पैसे येणार आहेत. पाहूयात काय म्हणालेत उपमुख्यमंत्री अजित पवार.
यातून लाडकी बहीण योजना आणली, किती आमच्यावर टीका केली. आज देखील हेच मीडियावाले सांगतात ही योजना बंद होणार, ती योजना बंद होणार. अरे ते राज्य सरकार ठरवेल ना, तुम्हाला कोणी अधिकार दिलाय? त्याच्यामध्ये मी अर्थसंकल्पामध्ये अर्थसंकल्प मार्चच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये सादर करणार आहे ना, त्यावेळेस राज्याचा आर्थिक शिस्त, आर्थिक घडी बसवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलतोय. आज माझ्या लाडक्या बहिणी इथं बसल्यात, मला या सभेच्या निमित्तानं सांगायचंय, कालच मी इथं परतूर मंठाला येत असताना 3500 कोटी रुपयाच्या चेकवर सही केली. 8 दिवसात माझ्या बहिणींना पैसे मिळणार आहेत, फेब्रुवारीचे पैसे मिळणार आहेत. आम्ही शब्दाचे पक्के आहोत.